नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महाराष्ट्र केसरी कोल्हे मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानाला खूप मान आहे, जुना आणि पारंपरिक मैदान आहे. मित्रांनो, आजच्या मैदानात रती महारथी तसेच टॉपचे नंदी दाखल झाले आहेत. मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी सुभाष ताते मांगडे, निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदरसुद्धा मित्रांनो आजच्या मैदानात दाखल झाला होता. आणि मित्रांनो, सुंदरचा पायरासुद्धा आज टॉप होता. मानगरकरांच्या वादळसोबत मित्रांनो आज सुंदरचा पायरा होता. आपलं माहिती आहे, वादळ तर टॉपमध्ये पळतोयच आणि ही गाडी गट क्रमांक 26मध्ये पळाली. जबरदस्त असा स्पीड लागला. दोनच गाड्या पळाल्या मित्रांनो गट क्रमांक 26मध्ये आणि त्यामध्ये खुला असा गटपास केला आहे तो sundar boss आणि वादलने. नक्कीच मित्रांनो गाडी फायनलचा गुलाल घेऊ शकते, कारण मित्रांनो जबरदस्त असा स्पीड लागला या गाडीला. तसेच मित्रांनो आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा, कारण आज टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. बकासूर आणि बकासूरसोबत होता तो उगलेवाडीचा तेजा, ही सुद्धा गाडी गट क्रमांक 24मध्ये गटपास झाली आहे. पित्रे लाईव्हवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.